अध्यक्ष महाराज, त्या कोल हँडलिंग प्लांट याच्या खालती छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे. डस्ट पडते हो. मनात विचार येतो की आता खरंच छत्रपती शिवाजी महाराज असते ना, टकमक कडेवर नेऊन कडेलोट केला असता. पण आमच्या पंकजाताई शिवभक्त आहे, त्यांच्यावर ही जबाबदारी टाकतोय की त्यांना सांगा की हे जे कोल हँडलिंग प्लांट आहे त्याचं नूतनीकरण करा. एक आरोग्य तपासणी कार्यक्रम पर्यावरण विभागाकडे 5,000 कोटी जमा आहे, काही कमी जमा नाही आहे. 5,000 कोटी पैकी काही खर्च हा आरोग्य विभागासाठी खर्च करा ना, तिथं असणाऱ्यांची तपासणी करा, ऑपरेशन करा. प्रदूषणाच्या बाबतीमध्ये डिस्प्ले बोर्ड लावले पाहिजे. मी international conference on climate change घेतलं, सिटी युनिव्हर्सिटी ऑफ न्यूयॉर्क, ज्या युनिव्हर्सिटीमध्ये 7-7 नोबेल पुरस्कार प्राप्त आहे, ते प्रदूषण पाहिल्यावर म्हणाले आमच्या अमेरिकेत असते तर यांना मोठी शिक्षा दिली असती. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की या ठिकाणी प्रदूषणाचे डिस्प्ले लावले पाहिजे, लोकांना समजू तर द्या. आता तुमच्या प्रदूषण मंडळाने थर्मल पॉवर स्टेशनचे जे साधारणतः तपासणी केले, आश्चर्य आहे, SO2 मध्ये 21 वेळा तपासणी केले, 21 वेळा तपासणीमध्ये ते नापास आहे, 21दा 5, 6, 7 संच. TPM मध्ये 13दा तपासणी केली, 3दा नापास आहे. म्हणजे साधारणतः टोटल पर्टिक्युलेट मॅटर मध्ये नापास, SO2 मध्ये नापास, म्हणजे सल्फर ऑक्साईडचा श्वसन रोग होतो अध्यक्ष महाराज. आणि म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की या ठिकाणी सतत वॉटर स्प्रे होईल, ज्यातून हे पार्टिकल्स लोकांना श्वसन रोगाला कारणीभूत ठरणार नाही, यासाठी एक नियोजन आणि प्लॅन करण्याची आवश्यकता आहे.